ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे. ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे. माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. देहाची कुटी रिकामीच टाकून मी त्रिकाल हिंडत असतो. देहाची कुटी रिकामीच टाकून मी त्रिकाल हिंडत असतो. कालाने बुडवून टाकलेल्या गुंफा आटाआटीने धुंडत असतो. झाडे झुडपे तोडून पाषाणीचे लिंपण फोडून त्या गुंफा मी मोकळ्या करतो. कल्पनेला सुचणार नाहीत अशी शिल्पे पाहून बेभान होतो. आणि असंख्यात भोळ्या डोळ्यांसाठी मी पायऱ्या कोरू पाहतो पर्वताच्या पोटात. हो, पर्वताच्या पोटात. त्या कोरता कोरता मलाही सहज साधून जाते एखादे शिल्प. त्या कोरता कोरता मलाही सहज साधून जाते एखादे शिल्प. येणे जाणे सुरू होते यात्रिकांचे. मात्र मात्र पात्र अपात्रतेच्या विचारा वाचून कुणी देव म्हणून फुले वाहतात माझ्याच शिल्पावर, तेव्हा तेव्हा मी बावरतो. हातातील कुऱ्हाड कुदळ फेकून देतो वर्तमानाच्या डोहात. हातातील कुऱ्हाड कुदळ फेकून देतो वर्तमानाच्या डोहात. पण आश्चर्य, पण आश्चर्य, ती ओबडधोबड पोलादी आयुधे बुडत नाहीत पाण्यात, बुडत नाहीत पाण्यात. तरंगासारखी तरंगत राहतात, तरंगत राहतात, तरंगत राहतात. कवी ग. दि. माडगूळकर.